Good morning. Leo उठलाय आता आणि लिओचं काय धडपड चालली, धडपड चालली. लागन रे. पाणी प्यायचंय? चैन नाही. कुठं चाललास लोटू? झाडाच्या काय पाईप. हां, सरक रे, झाडापासून लांब हो बरं. उकरू नको, बस खाली, खाली बस. लिओला आता करायचंय जेवण. झोप आली लिओचं? आता झालंय जेवण आणि लिओला आली झोप. Leo काय एवढं गरीब आहेस तू? तसं नको करा. कुठं चल हो झोपायला. हो हो, गुतला कंगवा, कंगवा गुतला Leo. Golden golden hairs. Leo गाडीखाली गुतशील बरं का, तसा गाडीखाली गुतून बसशील. झोप आली ना तुला? उठ ना मग, चल झोपायला. हार्वेस्टर. लिओला आलाय हार्वेस्टरचा आवाज. हे काय हार्वेस्टर गेलं गेला गेला गेला. तुला नाही आवडत का रे आवाज? झोप आली, झोप आली, झोप आली, लिओला झोप आली.
झोपला Leo गाडी खाली. गाडी खाली गुतून बसायचंय वाटतं Leo ला. असं झोपायचं असतं बरं का मम्मी, गाडी खाली मुडकं घालून. म्हणजे उठला ना गाडी खाली गुंतलं पाहिजे, लगेच कुठून बसलं पाहिजे. आता जायचंय भूर आणि Leo गाडीत बसायला घाबरतोय. चलो घुस बाळा, चल चल मला पण यायचंय, पळतोय घरात.
इकडून उघड, इकडून उघड.
Leo आता चाललाय भूर, बसला गाडीत भूर भूर.
नाही अजून.
हा आहे आमच्या गावाचा पूल.
अरे
Leo कान कसे केले असे?
मम्मी,
सोने वाकार सोने.
Leo Leo Leo
देव फिरायला चाललास तू? नाही.
Leo ने कान कसे केलेत?
कान कसे गेलेस?
मग
देवाचा बहिणीचा.
घाबरतस?
बहिणीच्या गावाला चाललाय Leo.
हो.
मग Leo बहिणीचा मुलगा पडलाय Leo च्या, तर Leo भेटायला चाललाय आता पेशंटला. काय खाऊ घेऊन चाललास तू Leo? स्वतःच्या स्टिक घेऊन चाललास ना? Leo ने आता पोच बदललेली आहे. आणि Leo केवढा Leo दिसतोय, गाडीला वर खेटलाय. <laughs> अगं म्हणजे बाळ. हा बसा बसा. काय दिसतंय बाहेर? झाडं पळत आहेत ना, कुठं चाललेत बघ बरं पळून.
काय म्हणते त्या मंदिराला? महेंद्राचं मंदिर आहे, दाखव त्याला.
महेंद्रबाचं मंदिर आहे वरती
महादेवाचं.
महादेवाचं मंदिर आहे.
महादेवाचं. महाशिवरात्रीला इथं लय गर्दी असते ना
हम्म श्रावण महिन्यात,
श्रावण श्रावण महिन्यात किती भारी वाटतं.
श्रावणी सोमवारी
झाडं झाडं,
तेव्हा हिरवा असतं ना.
त्यावेळेस हिरवा असतो, एकदम भारी असतं.
इतका मोठा डोंगर आहे.
अहो, इथं विहीर पाडली का गं?
हम्म.
इथं पण लोकांनी वावर काढलेत ना डोंगरात फोडून आतमध्ये.
वावर काढलं हो. लय
हा हे चिखली घाट.
डोंगर.
लोकांना काहीतरी व्हायचंय वाटतं.
पुढे घाट आहे, वाहने सावकाश चालवा.
इथं बी लय मोठं काढलंय.
खूप दिवसांनी आले बरं का आता.
हा आम्ही लय दिवसातून आलो. आमचा मालक आम्हाला फिरवीतच नाही, नाही का Leo? किती मोठा डोंगर आहे.
वांती नाही गाडी लागत काय तुमच्या लिओला?
नाही उलटी नाही करीत आमचं बाळ.
तुला गाडी लागत काय तुमच्या बाळाला?
आमच्या बाळा घाबरले, कान कसे गेलेत करंट बसल्यावानी. गुतू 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 गुतू. हा आहे नगर दौंड हायवे आणि Leo आता चाललाय ते हायवेने आहे का Leo?
Leo चे कान बघ, एक खाली केलाय एक वर.
हे काय पडलं?
नको घाबरू बाळा, मी आहे, तू नको घाबरू.
पोलिस बी कुत्र पोलिस बी लिओला बघून जाऊ द्या म्हणते.
चिखली घाट.
नाही उलट म्हणते हे कुठं Leo ला घेऊन चालले, कुठं शोध घ्यायला चालले काय म्हणजे जर्मनला जर्मन शोध घ्यायला चालले वाटतं हे.
Leo चाललाय आता फिरायला. हा, जर्मन शेफर्डला घेऊन शोध घ्यायला चाललो आम्ही.
शिर्डी फलटण.
फलटण, बारामती.
हम्म. फलटणला चालली ती ना पोरगी.
हे आहे म्हसोबाचं मंदिर.
हा.
कुठं गेलं, कुठं गेलं? आलं आलं आलं. Leo, Leo बाई, तुमचा चेहरा दाखवा. अगं माझी Leo बाई घाबरती. Leo बाई गाडीत बसायला.
रडायला लागली Leo बाई.
रडू नको. दाखव तोंड. नाही रडत ना? डोळा किती राहील? डोळा दिसा ना. नाही रडत, नाही रडत, नाही रडत.
आम्हाला दिसते, आम्हाला दाखवतोय तो.
हा,
त्याला वाईट वाट
पावसाच्या आधी
वाईट वाटतंय,
पहिली हो दम लागला.
घाबरलाय. कुतु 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 कुतु. दाखव तोंड Leo बाई. अगं माझी Leo बाई कुठं गेली, कुठं गेली, कुठं गेली? तळ आहे.
खायचे म्हणतं सोडा ना पाणी.
इतक्या दुष्काळात एवढं पाणी कसं काय इथं?
देवळगाव.
देऊळगावचं.
आकडामध्ये टाकलंय काय बाबा?
असणार दुसरं कोणचं?
हो हो, काय भारी
हा, तळ ह्याला जवळ आहे.
त्यांनी लय मोठे टाकलेत ना.
तळ दिसतंय इथं.
हो की तळ्यात लगेच हो, इकडं पाणी.
Leo, जायचं पोहायला? यांच्या पर रानात पाणी.
होय, यांचे ह्या वेळेस लय पाणी झालं, इथपर्यंत पाणी आहे.
किती मोठं तळ आहे.
हा ना, कसं काय
इथून इथपर्यंत पाणी आलंय.
परत पाणी
इतक्या दिवस पाणी राहील?
त्यांनी सोडले काय नाही इकडं?
नाही नाही, इथं नाही पाणी सोडता नाही येत.
ती सोडायला जागा नाही.
वाव, किती भारी पाणी. Leo, पाणी बघ.
इतक्या लांब नसतंय पाणी.
हा, इकडं नसते पाणी
सोडता नाही येत ते.
हम्म, इकडे नसतंय पाणी.
पण तिकडंच असते.
Blue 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 blue.
आलं बाबा पाणी.
कोणत्या तरी कोणत्या तरी नदीचं सोडलं असेल ना.
पण ते राहतंय जाग्यावरती.
नदीचं वगैरे नाही याला सोडता येत. हे पावसाचे डोंगर इकडं तिकडं येते तेवढंच आहे.
काय भारी पाणी आहे. वाव,
लगेच घातल्या पाणी तळ्यात.
लगेच काहीतरी करते.
किती लांब तळ आहे.
किती किती वावर त्यांचा
हा, वावर स्वच्छ केली त्यांनी आता लगेच.
वावर म्हणजे तळ्यातलीच जमीन आहे त्यांची काय. ज्यांनी त्यांनी ज्यांनी त्यांनी धरलेली
ते काहीतरी करणार ते आता.
इथल्या लोकांची लय भारी शेती होत असेल.
भाजीपाला.
हिरवं हिरवं गार आहे ना सगळं रान पाईप
पप्पा नळे आणून ठेवले बरं का कोणते
इथं बोट.
हे लय डोळे आणले बाबा आता.
वाव, इथून कसं दिसतंय.
पाईपलाईन.
सगळे लोक पाईपलाईन येत असतील. ही इतक्या जवळून रस्ता आहे.
राहतेत बघ ना, दगडात दोघं चोर आले तर मरुसर पाताडते म्हणा. बाई, पाणी बघा.
पाणी रस्ता खेटलाय फार पाण्याला इतक्या जवळून.
अवघड आहे. अगं टाकेल आता सगळं.
रात्रीचं एखादं होय, पक्षी किती भारी बसले त्याच्यावर.
पक्षी लय आहे.
हा, विहिरीवर.
हा.
रात्रीचं सावकाश गाडी चालवावं लागत नाही तर एखादं पोहतच बसत याच्यात.
त्यात खाली बी पाण्यात बी काहीतरी आहे बरं का, दिसतंय ते वरती वरती काय चोच
सगळं पाईप जोडले लोकांनी,
बगळे.
बगळे. हा,
रस्ता उकरून पाईपलाईन केली लोकांनी बरं का.
इथून पडत असन पाणी ना खाली का नाही?
पाईपलाईनच केले.
पाईपलाईन केलं सगळ्या लोकांना, रस्ता पडला ना.
नाही पडत. Wow wow. Break घेतलेला आहे तर Leo कसं बघत तो ते भैया तुला बघायला आलाय Leo. तू डोकतोस ना असा. <laughs> बुडकं कसं काढलं रे बाहेर. <laughs> बस खाली, खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बस. त्या बाळाचे पप्पा बोलू येते त्यांना. त्यांना वाटतं हे लय मोठं लय मोठं डॉग आहे ह्या. तर ते बाबा आले त्याला न्यायला. Leo तू इतका मोठा डॉग आहे का? सगळ्यांना इतकं विशेष वाटतं. हम्म, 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 हम्म.
काय करतोय? दोन कुत्ते येते. हा, ते पकडते बघा ना.
डेंजर येते लय. तर त्या बाळाची मम्मी पण आली बघायला. Leo तुला बघायला लय प्रेक्षक आले.
ते कुत्रा बघतोय. ते बघ.
Leo चला आपल्याला उतरायचंय आता. आलो आपण, पोहोचलो. कपड्यावाली कपडे वाळू घाली ती, तिने पाहिलं सरप्राईज. आम्ही सांगितलंच नव्हतं. ओ. Leo तुझी बहीण कपडे कपडे धुती तुझी बहीण Leo.
दोरी दादा
लगेच उडी.
उतरला Leo. Surprise surprise. सुकर बाळा,
तेवढी आली का?
तुम्हालाच देता येतं का सरप्राईज? आम्हाला नाही येत का? मन्नू मन्नू मन्नू, अगं माझी राणी कुठे गेली? बसून घेतलं. Leo चल,
ये चल.
Leo चल, ये घरात चल चल. मी चालले, बाय बाय बाय.
बाबा ये.
ये इकडे चल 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 चल. चालले चालले मी. चल बाळा घरात चल. उठ उठ उठ, चल चल इकडे चल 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 चल.
खाली आता पाऊस.
मी चालले Leo, बाय. चल इकडे.
किती भाव खाली
दारातच बसला, ये नाही घरात. Leo बेडूक आहे ना, ओरडतोय ना?
वयामुळे बी
वयामुळे त्यांनी साखरपुडा साखरपुडा म्हणले मग
आणि साध्या पोरगी ना त्यांचं त्यांनी दागिने बिगिने आणलं असेल ते नगर नगर जवळ आहे ना.
कुठे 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 बेडूक? ए मम्मी बेडूक बघ. वाजव वाजव मम्मी, खेळ बघ ना, बेडकासोबत खेळतोय तो.
त्यांचं ते काम.
मला सांगितलं सकाळी सहाला.
फोन झाला, मी आठला निघाली असती म्हणून. मी आले असते चार पाच वाजेपर्यंत लग्नाला म्हणून.
लिओने बेडूक तोंडातच पकडले. काय भारी भारी आंबे आलेत. <laughs> काय रे छोट्या छोट्या.
नो पोहे.
काहीच नको आम्हाला, आम्ही जातो आता.
त्यांनी सगळीकडे पत्त्याचं झाड तोडून टाकलं.
कुठे गडी पत्ता? अरे का बरं तोडला पाला ना?
नाही, ती खा घाण झालं सगळं.
ते काळ्या कापडात
लिओला भुकत आहेत कुत्रे. हाय Leo, बुबू भुकतोय ना तुला?
हे बघ ना.
हा.
कोणत्या कलमी आंब्याच्या.
हा. इकडे Leo चल. केळीचे बाग, केळ्या केळ्या केळ्या, किती केळीचे झाड आहेत, अजून नाही आलेले दिसत.
ऐका ना पाल्यात होते ते.
हा.
ते दिसले होते गड. काढून.
आम्ही रिटर्न. Leo, Leo आला रिटर्न. घाट, चिखली घाट. Sunset, good evening, good evening to all. काय भारी दिसतोय सीन. किती मोठं दगड आहे. फिरायला आणायला पाहिजे लिओला. Sunset, good evening, good evening, good evening. लिओला आता थोडं फील होऊ द्यावं लागेल. आणि हाय Leo, अगं माझ्या बाळ, लिओला गाडीत नाही आवडत प्रवास आहे का Leo? दमला तू?
चावी आहे का?
लिओनी त्यांचं बेडूक आणले.
पकडलंय.
हा आहे आमचा विसापूर फाटा. सगळं जाळून काय ना, सगळं जाळून टाक.
नाही झाला.
वाव वाव वाव, आता आमचं घर जवळ आलेलं आहे, लिओचं घर. आणि Leo सूर्य आपल्या सोबत चाललाय. आमच्या घरी यायचंय का रे तुला? आपण जवळ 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 येतो रस्त्याच्या जवळ. वाव वाव वाव, काय लिओची वकार, ही लिओची टाकी, ही लिओची शेती अशी करायची. आणि हे लिओचं घर. आलो आम्ही, ये. इकडं पण आलाय सूर्य आपल्या माग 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 माग. आणि आलाय लिओ आता. उतरला लिओ, आला लिओ. चाललास लिओ, जा सू करून ये. लिओला सापडली बरणी आणि लिओ पळाला घेऊन. साडेसहाला आलो तर आम्ही घरी, तेव्हापासून लिओ झोपलाय आणि आत्ताशी उठलाय लिओ. तर लिओला आता करायचंय जेवण. ए, कुठं बुबू ओरडतोय? चल जेवण करायला, चला चला. घाबरला लिओ गाडीत बसल्यावर, दमला लय. किती वेळ झोपलाय, दोन अडीच तास. चल बा जेवायला. आज लिओला जेवायला उशीर झालाय का, आठ वाजून पन्नास मिनटं, कारण लिओ उशिरा उठलाय आता. चला तर मग आता लिओ करेल जेवण, थोडा वेळ खेळन परत आणि मग झोपल. चलो bye, good night, sweet dreams, take care, bye bye. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, नाही का लिओ? घेतला मग, चला बाय.